अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे. अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे. आणि अजून एक जवान सीमेवर देशासाठी शहीद झाला. आता आपण त्या जवानाचा फोटो स्टेटसला ठेवणार, त्याला श्रद्धांजली अर्पण करणार आणि परत आपापल्या कामात गुंतून जाणार. झालं, संपली आपली सामाजिक जबाबदारी. मित्र हो, आपले वीर जवान सीमेवर आपल्यासाठी रक्त वाहतात. मग आपल्याकडे ही एक संधी आहे की देशासाठी आपलं रक्त वाहण्याची. आपणही आपल्या प्रिय भारतीयांसाठी रक्त वाहू शकतो रक्तदानाच्या माध्यमातून. एका रक्तदानातून आपण एकापेक्षा जास्त जणांचे प्राण वाचवू शकतो. जसं 15 ऑगस्टला छातीवर तिरंगा लावल्यावर आपली छाती अभिमानाने भरून येते ना, त्यापेक्षा जास्त अभिमान रक्तदान केल्यावर आपल्याला वाटेल. म्हणूनच ग्राहकांनी ग्राहकांसाठी ग्राहकांकडून चालवलेला बाजार म्हणजेच आपला Apna Bazar आयोजित करत आहे भव्य रक्तदान शिबिर, रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी. तेव्हा या रक्तदानाच्या महायज्ञात आपल्या रक्ताची पवित्र आहुती देऊन देशासाठी काहीतरी चांगलं करूयात, समाजाचे पांग फेडूयात. काय मग, येत आहे ना? नक्की या.